तर नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रज्ञेश. परत एकदा Pradnesh Vlogs तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता आपण जयगड गेलेले आहोत. जयगडमध्ये आता आपण जय विनायक मंदिरमध्ये गेलेले आहोत. माझ्या मागे बघू शकतास इकडे त्या मंदिराचा गेट हा आणि माझ्या मागे इकडे आता हे मित्रवर्ग सगळे चालले आहेत. चला मग आपण पण जाऊया. इकडे सुंदर असं बघण्यासारखा मंदिर हा, ते आता आपण बघू चाललेले आहोत. मित्रांनो, तुमका जर ह्या मंदिरात भेट द्यायची असत ना तर जयगडच्या कि-, समुद्र किनाऱ्यापासून सहा किलोमीटर अंतरावर आणि Ganpatipule मंदिरापासून तेरा किलोमीटर अंतरावर ह्या मंदिर हा. इकडे तुम्ही भेट देऊ शकतास. ह्या मंदिर मित्रांनो रत्नागिरी कचरे गावाजवळ बांधला गेला. बघू शकतास मित्रांनो, इकडे झाडं वगैरे, इकडे फोटोशूटसाठी पण एकच नंबर हा. मस्त व्ह्यू येतो इकडे पण. आमचे अर्धे पोर पुढे गेलेत आणि आम्ही मागे आहो. बघू शकतास या समोर मंदिर हा. हे बघा, इकडे आपले सगळे मित्र बसलेत पुढे येऊन. आता आपण चाललो आहोत. हे बघू शकतास सुंदर प्रकारची झाडं वगैरे तिकडे. या बघू शकतास इकडे मंदिर हा. मित्रवर्ग सगळे आपले फोटोशूट वगैरे करतात. सुंदर असा मंदिराचा बांधकाम हा मित्रांनो. तुमका पण जर येऊचा असाल तर जयगड काय येऊचा लागत, जय विनायक मंदिर. चला मग आतमध्ये दर्शनाका जाऊया. चल येऊन
हे माका रोडवर एक फोटो काढूच होता आमका.
फोटो काढत बसा. चला मित्रांनो, इकडे बघू शकतास इकडे या गवतात स्वस्तिक कोरलेला, तुमका दिसणार नाही, ड्रोन असतो तर दिसला असता. आणि ह्या काय रे, ह्या ओम हा.
ओम ओम
त्याच्या पुढे
स्वस्तिकच आहे, स्वस्तिकच आहे.
पुढचा काही समजत नाही, स्वस्तिकच हा.
मित्रांनो इकडे परिसर बघू शकता किती सुंदर आता. फोटोशूटसाठी तर एकच नंबर हा लोकेशन. मंदिर पण बघू शकतास, एकदम शांतता. पोरांची चांगली फोटोशूट चालली आहे. ह्या बघू शकतास मित्रांनो, इकडे तलाव हा बांधलेला असा. आतमध्ये मासे पण आहेत, केवढेच ते मासे तामटात वाटतं हे. मित्रांनो दिसतात तुमका काय माहित नाही, आपण बघू शकतास केवढे मोठे मासे आहेत ते. तो गोल्डन फिश आहे, पाणी तर गढूळ हा.
मासे मासे एवढे होतील ना.
हो चला आतमध्ये पाय पडून येणार. चला आपण जाऊ दोघं जण. मित्रांनो माझ्या मागे बघू शकता जयविनायक मंदिर आहे, त्याच्यात आता आता आम्ही आतमध्ये जाता. चला मग बघूया. बघू शकता गेट हा मंदिराचा, सुंदर असं मंदिर आहे. मित्रांनो ऊन खूप आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ नीट येत नाही. इकडे बघू शकतास आपले मूषक मामा, उंदीर मामा. वा शांत. मित्रांनो ह्या गणपती का जिंदाल गणपती म्हणून पण ओळखला जाता दुसऱ्या नावान. आणि मित्रांनो ही मुख्य गणेश मूर्ती पितळेची बनलेली आहे. मित्रांनो बघू शकतास गणपती बाप्पाची सुंदर अशी मूर्ती आहे. पहिला मंदिर असाच, आतमध्ये मोबाईल अलाउड आहे. एकदम शांत वातावरण आणि पूर्ण थंड आहे. वरती पण बघू शकतास किती सुंदर प्रकारे सर्व बांधलेलं आता.
ह्या मंदिर मित्रांनो सुमारे दोन हजार तीनमध्ये बांधला गेला आणि ह्या मंदिराचं स्ट्रक्चर मित्रांनो पागोडा स्थापत्यशैलीप्रमाणे हा बघू शकतास. मंदिर पूर्ण मोठा पाषाणाचा कळस बघू शकतास. आता मी मंदिराच्या मागे आहे, बघू शकतास. वक्रतुंड महाकाय सूर्य सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्य सर्वदा. खरंच खूप सुंदर हा मंदिर, बघण्यासारखा एकदम. तुमका पण जर येऊचा असत तर जयगड का येऊ शकतास हा मंदिर बघूसाठी. जय गणेश मंदिर जयगडमध्ये. मित्रांनो या मंदिराचा परिसर तर एवढं सुंदर आहे ना की काय विचारूच नको, पूर्ण हिरवळच हा, हे बघू शकतास. चला मित्रांनो, मंदिरात पाय वगैरे पडून फोटोशूट वगैरे करून झालेला, तर आता आपण चालला घरच्या दिशेन. हे बघा तर यांच्यातून फोटोशूट संपत नाही आहेत. चल राणे आपली चल जाऊ, नको म्हणजे चल. भावांनो आता आपला मंदिर वगैरे फिरून झालेला, संध्याकाळचे वाजले पण लय आहेत, आमका पुढे जाऊचा. तर व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली तर व्हिडिओ का लाईक आणि चॅनल का सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद.